Good morning.
How are you today?
Marathi बोल. कशी आहेस? मस्त.
मस्त. पप्पा गेलात मुंबईला.
होय, दुकानचं काम आहे म्हणून गेल्यात.
माहीत आहे की मला.
मग कशाला सांगायला आहेस मुंबईला गेल्यात, मुंबईला गेल्यात?
मी कुठं म्हटलो कोणासाठी गेलात म्हणून?
तुझ्यासारखं आहे वय.
मी फक्त एवढंच म्हटलं मुंबईला गेले.
हो.
जाताना पप्पांनी मला थोडे पैसे देऊन गेले.
होय, दुकानात कशाला तर लागतील म्हणून देऊन गेला असतील.
हां, 8 लाख रुपये दिले.
8 लाख 3 दिवसात?
3 दिवसात कुठलं
3 दिवस गेल्यात म्हटलं 8 लाख झालंच की दिलं तर देऊन गेल्यात.
जात्याला दिवशीच 8 लाख दिल्यात.
भारी आहे की मग. 8 लाख काही खर्चाला दिलं नाही, ते दुकानात पाहिजे म्हणून दिला असतील. कशाला तर गाड्या येतात, माल येतंय, ते हे भरायचं असतंय म्हणून दिला असतील. तू लगेच म्हटला 8 लाख तुला.
तरी मी म्हणालतो दिलेल्या दिवशी पैसे आईकडे देऊया,
होय. हं.
द्यायला पोहतो तुझ्याकडे पैसे.
हं. मग तुझ्याकडे ठेवून घेतलायस होय?
मग आता कुणाकडे ठेवू?
तुझी किल्ली कुठं असते बघितलायस काय? खिशात असत्या, कुठं बाहेर असत्या, कुठं पडली, काय झालं? 8 लाख कुठला आणायचं रे बाबा?
होय, तेच टेन्शन आहे ग.
हो, तुला काय बाबा? हो.
तुझ्याकडेच पैसे द्यायला पाहतो.
माझ्याकडे तुला वाटलं असेल आई खर्च करू, हे करू, आहे की नाही?
बाकी बाकी काय चाललंय?
काय नाही, निवांत.
तुझं काम बरं आहे नाही?
काय बरं आहे?
काय सून सगळं करते,
होय हो, काय?
तू बसलेला असतात TV बघून.
होय, बसलेलं आता करून बसलोय.
काय केलीस?
दिसतंय नुसतं बसलेलं. केल्याला मागचा उद्देश काय दिसत नाही वाटतं. ते रव्याचं आंबोळीचं बारीक केलो, चटणी केलो, गवार केलो, गाजराचं हे केलं आणि इथं चाला बघ.
ते 8 लाख तुझ्याकडे मी द्यायला पाहतो बघ. आता टेन्शन आले आई मला.
आणि कसलं टेन्शन बाबा?
तर पप्पा आल्यावर 3 दिवसांनी सांगायचं काय?
म्हणजे?
म्हणजे पैसे आईकडे ठेवलास, तुझ्याकडे ठेवलास, तुझ्याकडे का ठेवलास किंवा आईकडे का दिलास, असं काय होईल? टेन्शन आलं तर ग.
म्हणजे काय केलंयस म्हणायचं नेमकं तू?
मी काही केलं नाही ग.
मग?
पैसे माझ्याकडे आहेत म्हणजे ते तुझ्याकडे ठेवू का, किंवा तुझ्याकडे मी ठेवायला दिलो असतो तर आज ही वेळ माझ्यावर आली नसती.
हा. हा. आणि कसली म्हणजे काय तर तू लपड केलायस?
हीच की मी काय लपडं केलो नाही.
मग कसं म्हणालायस तुझ्याकडे ठेवला असतो तर काय हे झालं नसतं?
माझं तुझ्याकडे ठेवलं असतो तर वाचलं असतं ना.
म्हणजे वाट लावलायस वाटतं.
नाही, तू लगेच एवढी हायपर होऊ नको आहे.
मग काय आता तुझ्याकडे ठेवला असतो तर वाचला असतं, याचा अर्थ काय?
समाधानी राहा, खुश राहा.
हो, समाधानी. होय होय, असं टेन्शन देतोय देतोय आणि म्हणतोय खुश राहा, समाधानी राहा.
पैसे काय आहे आई,
आई आता म्हणाला आईकडे ठेवला असतो तर बरं झालं असतं, याचा अर्थ काय?
पैशाचं काय आहे? बघ, पैसा आज आहे उद्या नाही, परवा आहे की आणि परत.
हो, पैसा. होय. मग ते 8 लाखाचा हिशोब सांग. ते परवाचा आणि परवाचं काय सांगू नकोस, हिशोब सांगाय पाहिजे पप्पाला आल्यावर. ते 8 लाख काय उगच दिलं नाहीत तुला.
तेच टेन्शन आले.
होय, मग काय तर काय लपड केलंय सोडतो.
करायचं काय? पप्पाला आल्यावर सांगायचं काय?
हे बघ, तू काय बी कर, माझ्याकडे काय तू पैसे दिला नाहीस.
मी सांगतो ना तुझ्याकडे दिलतो म्हणून.
ए बाबा, काय कुठं काय बाबा अंबानी आहे काय माहेर? तू मस्त सांगशील आईकडे दिलंय म्हणून.
पोरासाठी एवढं करणार नाही तू.
ए असलं काय असलं 8 लाख काय केलीस म्हटलं मी काय सांगू?
सांग काय तर.
हो असलं. हे बाबा, ए बाबा, काय डोसकं फिरलाय काय?
सांग की भावाला दिलो म्हणून.
आहे तर भावाचा अपमान करून घेऊ का? काय दिलं नसल्यावर दिलंय म्हणून. तू बघ कुठं खर्च केलायस. उगाच माझा आणि माझ्या भावाला मध्ये घ्यायचं नाही. तुझ्याकडे पैसे आहेत ते.
काय सांगू मग पप्पांना?
काय सांग बायकोला दिलं म्हणून. माझा काय सांगतोस? माझा काय संबंध आहे? मला काय पैसे तू दिलाच नाहीस.
तिला नको, तुला दिलो म्हणून सांगतो.
जा की बाबा, बरा दिसतोस की.
पप्पांना फोन लावून सांगतो पैसे आहे.
अय सांगची बिंगशील
मी नुसतं सांगतो, ऐक, पैसे पप्पा आईकडे दिलोय असं सांगतो.
म्हणजे आई गळपात लावून घ्यायला पाहिजे. 8 लाख म्हणजे काय चेष्टा वाटली काय रे बाबा तुला? आ मी अजून माहित नाही मला 8 लाख माहित आहे काय? अरे सांगतोय आईकडे दिलंय म्हणून.
आता पैसे तर संपल्यात बघ,
मला काय सांगायचं नाही. मला अगोदर साखर आहे. उगाच काय तर करशील, मला घोळ होईल माझा बट्ट्या बोल.
पैसे तर संपल्यात.
काय तर कर जा तू काय भलं आणि तुझा बाबा भलं. मला काय सांगू नको. मी काय या ह्याच्या पिक्चरमध्ये नाहीच आहे. गो सांगशील आईला दिलं, हे दिलं, ते दिलंय, डोक्याला माझ्या ताप.
कसली आहे ग तू लेकासाठी?
नाही नाही नाही, काय लेखासाठी काय असलं करू काय? हा म्हणून आपण क्लिअर पाहिजे, लक्षात ठेव.
मी असतो तर
काय केलं असतं का बस दाबात सांगितलं असं. अय पप्पा, मला काय माहित नाही, आईकडे आहेत बघा, घ्या हिशोब.
तेच सांगणार आहे मी आता आल्यावर.
हो जा की, बाबाला माहित आहे की पैसे कोणाला दिले ते. आणि बायको अशी करणार नाही ते बाबाला गॅरंटी आहे.
परवा दिवशी जातानाच मला सांगितलं तर त्यांनी आईकडे पैसे दे पप्पांनी.
जा की बाबा, मला दिलाच नाही सर.
आणि मी त्या
काय पुरावा आहे तू मला दिलेले पैसे?
दिवशी पप्पांना फोन करून सांगितलं पैसे ठेवले आईकडे म्हणून.
जा की बाबा, उगाच काय तर करशील, बोलशील आणि मला हे होईल.
आई पैसे संपल्यात बघ तूच तू.
मला काय सांगायचं नाही बघ. तू आहे, तू पैसे आहे, तू आहे, तुझा बाबा आहे, मला काय सांगायचं नाही.
मी सांगणार आईनं पैसे दिल्या मामाला म्हणून, अजित मामाला.
नाही काय उगाच इथंच काढीन तुला हे धुरळा तुझा, लक्षात ठेव. माझ्या भावाचं नाव घेतलास तर.
सांगणार मामीला लागणार होतं, मामानं घेऊन गेला आईकंड.
मामी काय कुठे हे जाणार आहे ते काय 1 लाख रुपये 8 लाख रुपये घेऊन? हा काय उगाच काय बोलतोस?
माझं नाव मी तर पिक्चरमध्ये नाहीच आहे आणि माझं नाव घेतला तर बघ, केळाची साल काढलेलं तुझी साल काढीन, लक्षात ठेव.
मी सांग जर चरबी निघता का बघ.
हो होय, म्हणजे तुझं पोट कमी आत जायला बरं.
हा.
हो जा, लई शहाणा आहे दुकानात जा, 10:30 वाजले जा.
आणि
मी ते का बघ जा, 8 लाख रुपये जा दुकानात.
कुठं? मामाला फोन लावून 8 लाख मागून तर घेऊया.
काय? होय होय, त्याला कुठलं पाल काय ह्याला पैसे नाहीत आणि तुला 8 लाख रुपये कुठलं देईल? काय उगाच काय तर बोलतोस.
मामा नेलाय म्हणून सांगूया.
ए काय तर सांगायचं नाही तुझं काय, तू तू तुझं पैसे तुझं लपड तुझं तू बघून घे, आम्हाला काय मध्ये घेऊ नकोस.
विलास मामा नेलाय म्हणून सांगूया मग.
हो का त्याचं तर काय काय उगाच काय तरी लोकात घेऊन बसतोस. हा जा की, तुला हे वाटलं होय 8 लाख म्हणजे?
ती कसं आणायचं बघ आता.
ए मला काय सांगू नका, ए तुझं तू बघून घे, तू आल तुझा व्यवहार आला तुझा बाबा, मला काय सांगायचं नाही.